नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शेजारचा व्हिडिओ आपण पाहताय, या व्हिडिओमध्ये कुंभमेळा हे प्रयागराजचा व्हिडिओ आहे आणि हा सोशल मीडियावरती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होते आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगितलं जातं की कुंभ स्नान हे आत्मा करतायत. ह्या कॅमेऱ्यामध्ये एका व्यक्तीने कैद केलेलं आहे आणि ते पिक्चर सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होते. त्याविषयी आपण बोलूच, पण कुंभमेळा आणि कुंभस्नान याबद्दल थोडक्यामध्ये आपण पाहूयात. कुंभस्नान काय आहे, याचं महत्त्व काय आहे आणि कुंभमेळा. कुंभमेळा हा भारतामध्ये चार ठिकाणी मुख्यत्वे म्हणजे आयोजित केला जातो. त्यामध्ये प्रयागराज आहे, उज्जैन आहे, हरिद्वार आहे, नाशिक आहे. दर 12 वर्षांनी हा कुंभमेळा सनातन हिंदू धर्मासाठी आयोजित केला जातो. धर्माचे एकत्र लोक येत आहेत आणि ह्या कुंभस्नानामध्ये, ह्या मेळाव्यामध्ये कुंभस्नान जे असतं, ह्या कुंभस्नानाचं महत्त्व एक वेगळं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पवित्रता. आता ह्याच्यामध्ये पवित्रता म्हणजे कुंभस्नान केल्यामुळे एक शरीराला वेगळी पवित्रता मिळते, शरीर शुद्ध होतं, आत्मा शुद्ध होतो आणि मोक्षप्राप्ती होते. हे पवित्रता आहे. त्यामध्ये धार्मिक महत्त्व, आता धार्मिक महत्त्व पण त्याला एक वेगळं आहे. धार्मिक महत्त्वामध्ये देवता आणि दानवामध्ये जे युद्ध झालं समुद्रमंथनाच्या वेळेस, समुद्रमंथनाचे अमृताचे काही थेंब ह्या चार ठिकाणी पडले, म्हणून ह्या चार ठिकाणी म्हणजे हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज आणि नाशिक येथे कुंभमेळा आयोजित केला जातो. असं एक धार्मिक महत्त्व आहे हिंदू धर्म, सनातन धर्मानुसार. आणि त्यानंतर मोक्षप्राप्ती, जर कुंभस्नान केलं तर मोक्षप्राप्ती होते, पाप नष्ट होतात असंही म्हटलं जातं. आणि त्यानंतर आहे धार्मिक एकत्रता. ह्या कुंभमेळ्याच्या आयोजनामुळं दर 12 वर्षांनंतर हिंदू धर्माचे, सनातन धर्माचे धार्मिक जे साधू संत आहेत, योगी आहेत, ते एकत्र येतात आणि धर्माचा यामुळे प्रचार वाढतो. तर एकंदरीत धार्मिकदृष्ट्या जर बघितलं तर ह्या व्हिडिओची सत्यता कुठंतरी वाटू शकते, कारण आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे की जे उघड्या डोळ्याने दिसत नाही ते कॅमेऱ्यामध्ये दिसतं, ते कॅमेऱ्यामध्ये कैद होतं. मग आत्मा असो किंवा भूत असो, ह्या सगळ्या गोष्टी आपण हे ऐकलेलं आहे. याला वैज्ञानिक किती दृष्टिकोन आहे हे सांगणं कठीण आहे. पण ह्यावरती आपलं काय मत आहे? आपण धार्मिक असाल तर आपल्याला हे सत्य वाटू शकतं, पण आपण धार्मिक नसाल तर कदाचित आपल्याला हे फाजील वाटू शकतं. पण काही गोष्टी धार्मिक ज्या आहेत त्या वैज्ञानिकदृष्ट्याही सिद्ध झालेल्या आहेत. यावरती आपलं काय मत आहे, आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद. नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शेजारचा व्हिडिओ आपण पाहताय, या व्हिडिओमध्ये कुंभमेळा हे प्रयागराजचा व्हिडिओ आहे आणि हा सोशल मीडियावरती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होते आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगितलं जातं की कुंभ स्नान हे आत्मा करतायत. ह्या कॅमेऱ्यामध्ये एका व्यक्तीने कैद केलेला आहे आणि ते पिक्चर सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होते. त्याविषयी आपण बोलूच, पण कुंभमेळा आणि कुंभस्नान याबद्दल थोडक्यामध्ये आपण पाहूयात. कुंभ स्नान काय आहे, याचं महत्त्व काय आहे आणि कुंभमेळा. कुंभमेळा हा भारतामध्ये चार ठिकाणी मुख्यत्वे म्हणजे आयोजित केला जातो.